हे आहेत पुणे जिल्ह्यातील हलगी सम्राट मोरे बंधू. मोरे बंधूंच्या हलगी वादनाने बघ्यांची पावले आपसूक थिरकू लागतात. इतकंच काय, जागतिक कीर्तीचा पॉपस्टार मायकल जॅक्सन याला देखील बाभुळगावच्या हलगी सम्राटांनी भुरळ घातली होती. इंदापूर तालुक्यातील भीमा नदीकाठचं बाभुळगाव हे आजही हलगी सम्राटांचं गाव म्हणून राज्यभर ओळखलं जातं. या गावामध्ये जवळपास 12 पट्टीचे हलगी वादक आहेत.
पहिलं आमचा आजोबा वाजवत होता. आजोबा वाजवायच्या मागं आमचं चुलतं वाजवायला लागलं. मग त्यावेळेस बरीच आमची गरिबी, आम्हाला हलगी नसायची. हलगी मडायला त्यावेळेस मला वाटते 12 रुपये असायचं. आमचं चुलतं म्हणायचं, फुटली तर बाबा ही पोरा जगायचं बंद होईल, तुम्ही वाजवू नका. मग आम्ही पितळेची ताटं काय असले, जर्मनची ताटं काय असेल ती अशी नदीने कुणीकडे बी वाजवत बसायचं. म्हणजे शिकत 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 शिकलो. शिकल्यावर चुलत्यांचं जरा थोडकं कमी आलं. नंतर आम्ही चालू केलं, आम्ही दोघा चुलत बापाने, बाबा आपल्याला ही परंपरा टिकवावी लागते. मग परंपरा अजूनपर्यंत टिकवली आणि ह्याच्या माघारी टिकवली. आणि त्या गरिबीतनं हलगी वाजवून वाजवून दोन मुलं शिक्षक केली. आज अजूनपर्यंत मी हलगी वाजवतोय. माझं वय असेल तर मला वाटतं 60च्या आसपास.
1996 साली मुंबईत मायकल जॅक्सनचा कार्यक्रम झाला होता. यावेळी मायकल जॅक्सनचे स्वागत मराठमोळ्या पद्धतीने झालं होतं. मात्र बाभुळगावच्या मोरे बंधूंची हलगी कडाडताच मायकल जॅक्सननेही आपल्या गाडीतून खाली उतरत या हलगी वादनाला टाळ्या वाजवून दाद दिली होती.
आणि अकलूजच्या लेझिम संघासंघ रणजित मोहिते पाटलाने आम्हाला मायकल जॅक्सनच्या कार्यक्रमासाठी म्हणून दोघा भावाला नेले होते इथून. मग तिथं मुंबईला त्यांचे ते अंधेरी एअरपोर्टला पहिल्यांदा बाहेर येताना सोनाली बेंद्रे हिरोईन तिनं हे केलं, ऑप्शन केलं त्यांना. आणि नंतर ती रणजित मोहिते पाटलांची इच्छा होती की त्यांनी बाबा आपल्या लेझिम संघाच्या मध्ये येऊन थांबावं, एक 2 मिनिट थांबले तरी बाद झाले, असा त्यांचा विषय होता. परंतु अगोदर आमच्या अगोदर वाजवत होती हलगीवाली, पण त्यांना काही जमलं नाही म्हणून आम्हा दोघाला आत नेल्यानंतर आम्ही ज्या टायमिंगला स्टार्ट केला कात्रेने हलगीचा, मायकल जॅक्सन गाडीतनं खाली उतरून आले आणि 3 ते 4 मिनिट फक्त आमच्यापाशी थांबले, थोडा वेळ नाचले आणि गेले.
मोरे बंधूंची हलगी वाजायला लागली की आजही तरुण लेझिमवर ताल धरतात.